नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टीईटी दोन हजार तेरा पासून आपण घेत आहोत, पण आतापर्यंत टीईटीचा निकाल ह्या दोन अंकी पर्सेंटेज मध्ये सुद्धा गेला नाही, म्हणजे दहा टक्केच्या पुढे लागलेलाच नाहीये, तीन चार दोन अडीच टक्केच लागला. काय कारण आहेत? सो यावरती थोडंसं पेपरला एक न्यूज आलेली आहे आणि त्यावरती बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आहेत की हा निकाल कमी लागण्याची कारण काय. थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये तुम्ही पण कळवा. सो आपण थोडक्यात बघूया की निकाल इतका कमी का लागतो आणि कमी लागण्याची कारणं कोणती कोणती आहेत. बघा वन बाय वन आपण बघूया. तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्ही जर येणाऱ्या tet दोन हजार पंचवीस ची तयारी करत असाल, तुमचं डीएड होऊन paper one paper two टीईटीचा किंवा ज्यांचं B Ed graduation B Ed post graduation झालं असेल त्यांच्यासाठी महत्वाची सूचना आहे. ही एक्झाम होणार आहे tet दोन हजार पंचवीस ची, त्यासाठीची मार्गदर्शनची बॅच म्हणजे Guru five point O live plus recorded चालू झाली आहे. त्यामध्ये पूर्ण टीम तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे, ज्यांनी मागच्या वर्षामध्ये एक हजार प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड केली आहे. सो तुम्ही ह्या बॅचला सगळे वैशिष्ट्य बघू शकता आणि ही बॅच जॉईन करू शकता. ह्या बॅचमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज सुद्धा मोफत असणार आहे याच फी मध्ये, म्हणजे एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये टेस्ट सिरीज पण आहे. टेस्ट सिरीज चारशे पन्नास टेस्ट तुम्हाला असणार आहे. फक्त टेस्ट सिरीज तुम्हाला घ्यायची असेल तर दोनशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये अवेलेबल आहे. ही टेस्ट तुमची बायलिंग्वल असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला चारशे टॉपिक वाईज आणि पन्नास फुल लेंथ टेस्ट आहे. याप्रमाणे तुमच्या टेस्ट होणार आहे. जर ज्यांना टेस्ट सिरीज फक्त घ्यायची किंवा ज्यांना बॅच घ्यायची तर बॅच बरोबर तुम्हाला टेस्ट सिरीज सेपरेट घ्यायची गरज नाही, बॅच बरोबर फ्री असणार आहे. कशी घ्यायची, ऍप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही अडचण असेल तर ह्या नंबरला कॉल करा. आता मुख्य मुद्द्याकडे मी तुम्हाला घेऊन जातो. बघा, एक पेपरला बातमी आली सकाळ न्यूज पेपरला, टीईटी पात्रधारक विद्यार्थ्यांच्या टक्केवारीत घट का होते? घट म्हणजे काय, वाढलीच नाहीये कधी, घट म्हणजे आहे तेवढीच आहे की त्याच्या आसपासच आहे. काय कारण आहे बघा, या वर्षीचा निकाल जर बघितला तर यंदाचा निकाल चिंताजनक, तीन लाख त्रेपन्न हजार नऊशे बावन्न विद्यार्थ्यांनी एक्झाम दिले, पैकी अकरा हजार एकशे अडुसष्ट विद्यार्थी फक्त पास झाले. जर बघितला तर हा पर्सेंटेज खूप कमी आहे, जवळपास हा टक्का जो आहे ना तो आहे तीन पॉईंट अडतीस टक्के निकाल लागला. इतका कमी निकाल लागला. काय कारण आहे निकाल कमी लागण्याचे? म्हणजे जवळपास तीन लाख त्रेपन्न हजार नऊशे बावन्न पैकी अकरा हजार एकशे अडुसष्ट विद्यार्थी फक्त पास झाले. यामध्ये एक अनिल झोपे सर प्राचार्य यांचं म्हणणं काय, तर सध्या वाचन संस्कृती कमी झाली म्हणून टक्का कमी लागतोय. हा एक पहिला मुद्दा आहे, पहिलं कारण. दुसरं, विद्यार्थ्यांना आता स्वतः वाचून नोट्स काढायची सवय नाहीये, रेडीमेड नोट्स पाहिजे, त्यामुळे काय होतंय, आकलन शक्ती कमी झालेली आहे. तिसरा मुद्दा ते म्हणतात की काही जण फक्त परीक्षा द्यायची म्हणून देतात, त्यामुळे सुद्धा हा टक्का कमी झालेला आहे. विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास झालेला नाही, त्यामुळे असं घडलेलं असं यांचं म्हणणं आहे. यामध्ये काही अजून अनालिसिस समोर जर घेतले तर बघा, ही एक्झाम दोन हजार तेरा पासून होते, दोन अंकी आकड्यांमध्ये आतापर्यंत निकाल लागलेला नाहीये. पण यामध्ये महत्वाचे मुद्दे काय तुम्हाला सांगतो बघा, यावेळेचा थोडासा आढावा जर आपण घेतला तर तीन लाख त्रेपन्न हजार नऊशे बावन्न पैकी अकरा हजार एकशे अडुसष्ट विद्यार्थी पात्र झाले. त्यामध्ये गटनुसार जर आपण बघितले, गट केले याचे, तर बघा पहिला गट पहिली ते पाचवीचा पेपर बघितला तर त्यासाठी एक लाख बावन्न हजार सहाशे पाच म्हणजे पहिली ते पाचवीचा विद्यार्थ्यांसाठी एक लाख बावन्न हजार सहाशे पाच विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली होती आणि त्यापैकी त्यापैकी फक्त तीन पॉईंट एकतीस टक्के म्हणजे चार हजार सातशे नऊ विद्यार्थी फक्त क्वालिफाईड झाले. तीन पॉईंट एकतीस टक्के विद्यार्थी ह्या वर्गासाठी पात्र झाले. सहा ते आठ ह्या वर्गासाठी एकूण विद्यार्थी बघा विज्ञान आणि गणित विषयाच्या दोन्ही पेपरची परीक्षा दिली पंच्याहत्तर हजार पाचशे नव्याण्णव आहे, पंच्याहत्तर हजार पाचशे नव्याण्णव आहे पैकी दोन हजार चारशे चौदा विद्यार्थी फक्त इथे पात्र झाले. हा पर्सेंटेज बघितलं तीन पॉईंट बेचाळीस टक्के हा त्यांचा पर्सेंटेज आहे बघा. आणि सहावी ते आठवीला जर आपण विचार केला, सिक्स टू एट विचार केला तर त्यासाठी सामाजिक शास्त्र पेपर दोन ची परीक्षा दिलेल्या एक एक लाख पंचवीस हजार किती आहे हे एक लाख पंचवीस हजार सातशे अठ्ठेचाळीस उमेदवारांपैकी क्वालिफाईड झाले फक्त किती चार हजार पंचेचाळीस उमेदवार फक्त क्वालिफाईड झाले, चार हजार पंचेचाळीस. हा टक्केवारी तीन पॉईंट पंचेचाळीस टक्केचा आहे इथे सुद्धा. आणि दुसरं एकूणच हे जर बघितले म्हणजे आता सहा ते आठ साठी ते दोघं होते बघा, हा गणित विज्ञानसाठी हा सामाजिक शास्त्रासाठी. टोटल जर बघितले तर टोटल विद्यार्थी तीन लाख त्रेपन्न हजार नऊशे बावन्न पैकी अकरा हजार एकशे अडुसष्ट म्हणजे हा टक्का तीन पॉईंट अडोतीस टक्का आहे. मग यामध्ये अजून काही मुद्दे येतात काय, कोणते मुद्दे? तीन मुद्दे मी तुम्हाला सांगितले, कारण सांगितले, त्यापैकी पुढे काय सांगितलं बघा, शिक्षकाची नोकरी लागेल की नाही याची खात्री नसल्याने म्हणजे हा चौथा मुद्दा, अनेक तरुणांनी खाजगी नोकरी स्वीकारलेली आहे. लागते की नाही माहित नाही बाबा, कोण एवढा अभ्यास करतंय, किती स्पर्धा आहे, दरवर्षी एक्झाम होत नाही, जागा तेवढा नाही, आर तेवढं नाही, त्यामुळे अभ्यास करण्याची संख्या कमी आणि काय लागेल की नाही भीती आहे, त्यामुळे मी काय केलं, सरकारी नोकरी न लागणार म्हणून खाजगी नोकरी लागून तयारी करताय. नियमित काम आणि खाजगी नोकरी करून कुठलाही सराव आणि तयारी न करता टीईटी परीक्षा देण्याची संख्या खूप मोठी आहे. हा पाचवा मुद्दा आहे. नियमित सराव नाहीये, तयारी नाहीये, भरायचा फॉर्म आणि एक्झाम द्यायची जास्त आहे. अभ्यास करून परीक्षा देण्याचे देणारे कमीच आहेत, त्यामुळे निकालाचा टक्का घटला असल्याने तज्ञांचे म्हणणे आहे. पूर्वी डीएड आणि बीएड साठी बघा, पूर्वी डीएड बीएड ला खूप खूप वेटेज होतं. शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांना पुढची पिढी घडवायची शिक्षक म्हणून तर त्याला खूप अनन्यसाधारण महत्व होतं. म्हणजे डीएड बीएड ला पासष्ट सत्तर सत्तर टक्क्याच्या पुढे जर कोणी असेल विद्यार्थ्याला मार्क असेल डीएड बीएड ला तर त्या विद्यार्थ्याला शिक्षक म्हणून लवकर नोकरी मिळायची. पण आता काय झालंय, त्या विद्यार्थ्याला म्हणजे डीएड बीएड करता यायचं, ज्या विद्यार्थ्याला बारावीला साठ सत्तर टक्क्याच्या पुढे मार्क आहे त्याला इझिली ऍडमिशन मिळून जायचं पूर्वी. पण आता काय झालंय, आता काय झालं बघा, आता जागा भरल्या जात नसल्याने डीएड बीएड ला पाहिजे त्याला प्रवेश मिळतो. कारण लोक आता ऍडमिशन घेत नाही विद्यार्थी, का? कारण जागा शिक्षक भरतीच्या जागा निघत नाही. डीएड बीएड म्हणणं म्हणजे काय, तुम्हाला शिक्षक भरतीसाठी इथे जागाच उपलब्ध नाही, ऍडच येत नाहीये, तर मग विद्यार्थी संख्या कमी झाली आणि शाळेला जर शिक्षक विद्यार्थी मिळतच नाही तर येईल त्याला ऍडमिशन, घेईल त्याला ऍडमिशन असं झाल्यामुळे तो काय झाला, तिथे जो टक्का आहे जो शिकण्याचा शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा तो काय झाला, आयक्यू लेवल त्यांची कमी होणे आपण त्याला, किंवा ज्याला पाहिजे त्याला ऍडमिशन मिळतंय अगदी चाळीस टक्के तीस टक्के पस्तीस टक्के साठ तीस टक्के म्हणजे पस्तीसच्या पुढे त्याला ऍडमिशन दिलं जायचं, म्हणजे गडबडच होती. म्हणजे गुणवत्तेचा अभाव आहे असे उमेदवार ही परीक्षा देतात. डीएड बीएड झालंय, माझं झालंय, सर्टिफिकेट आहे, मध्ये एक्झाम, असे विद्यार्थी परीक्षा देतात. त्यामुळे देखील टीईटी संख्या कमी झाली. म्हणजे हा पाचवा, हा सहावा आणि हा सातवा पॉईंट आहे. असे सात वेगवेगळी कारण आहेत की ज्यामुळे हा टक्का कमी आहे, निकाल कमी आहे, तीन साडेतीन चार टक्क्याच्या खालीच आतापर्यंत. सो विद्यार्थी मित्रांनो, जेवढे विद्यार्थी आहे जे अभ्यास करताय त्यांनी ही कारणं समजून घ्या. जर तुम्हाला द्यायचीच असेल एक्झाम तर प्रॉपर द्या, नसेल द्यायची तर थांबून जा, दुसरा ऑप्शन तुम्ही निवडू शकता. सो याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला कोणती कारणं वाटताय निकाल कमी लागण्याची, मला कमेंटमध्ये कळवा. आणि असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ फक्त मी घेत असतो. ज्यांना इन्फॉर्मेशन आवडली त्यांनी लाईक नक्की करा आणि ज्यांना वाटतंय की हा व्हिडिओ माझ्यासाठी महत्वाचा आहे त्यांनीच हा व्हिडिओ बघत चला. बाकी अभ्यास जबरदस्त करा. आणि त्यासाठी इग्नाइट अकॅडमीची ही फाईव्ह पॉईंट ओ ची tet दोन हजार पंचवीस ची बॅच अवेलेबल आहे. सो लगेच तुम्ही काय करा, ऍप डाउनलोड करून डायरेक्ट बॅच परचेस करा. काही शंका असेल तर हेल्पलाईन नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकशे सतरा या नंबरला कॉल करून माहिती घ्या. तुमच्या कमेंटमध्ये नक्की तुम्हाला काय कारण वाटतात ती पण कमेंटमध्ये टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.